मार्केट कमिटीचं संपूर्ण संचालक मंडळ, सभापती मॅडम बापू आणि सर्व संचालक मंडळ आणि महानगरपालिकेचे आयुक्त सगळ्यांनी मिळून चर्चा केल्यानंतर त्याच्यामध्ये योग्य असा मार्ग निघाला आणि आता मार्केट कमिटीला जे सील लागलेलं आहे तर तो मार्ग निघाल्यामुळे ते सील आज काढणार आहेत आणि त्यातून आपल्या ज्या काही पुढे तिथे ज्या प्रक्रिया आपल्याला करायच्या आहेत सील काढल्यानंतर त्या पूर्ण होतील.
मॅडम, स्मार्ट सिटीच्या बस स्टॉपचा एक मोठा विषय होता, याबाबत काही चर्चा झाली?
हा, त्याबद्दल पण चर्चा झाली, तिथे सुद्धा काहीच अडचणी नाही आहे. त्यासाठी सुद्धा आमची मार्केट कमिटीची सुद्धा तयारी तिथे त्यांनी पण दर्शवलेली आहे.
पण मार्केट कमिटी एकीकडे सांगते आम्ही शेतकऱ्यांकडून एक रुपयाही चार्ज घेत नाही, आम्हाला त्या सुविधा दिल्या पाहिजे. व्यापारी जे आहेत ते टॅक्स भरतात, मग मनपा अशी दुटप्पी भूमिका का घेते?
नाही, आता तोच निर्णय झाला की तो टॅक्स मार्केट कमिटीने न भरता ज्या व्यापाऱ्यांनी त्या जागेचा वापर करतात त्या व्यापाऱ्यांनी तो टॅक्स भरायचा आहे. आणि त्याच्यासाठीची जी यादी आहे व्यापाऱ्यांची, ती यादी मार्केट कमिटीने महानगरपालिकेला द्यायची आहे आणि त्यानंतर मार्केट कमिटीला जो महानगरपालिकेचा जो टॅक्सचा विषय आहे ती व्यापाऱ्यांची यादी दिल्यानंतर तो विषय जो आतापर्यंत जो वादाचा विषय होता तो पूर्णपणे तो वाद संपलेला आहे.
मॅडम, पण लोकप्रतिनिधींना हस्तक्षेप करावा लागतो, काय वाटतं?
लोकप्रतिनिधीचं कर्तव्यच आहे ना,
मग मनपा प्रशासक लोकप्रतिनिधीच ऐकत नाही असं म्हणायला हरकत नाही, काय वाटतं?
ऐकण्याचा विषय होता पण मध्यस्थी करायला लोकप्रतिनिधी इथे आले होते.
आज या ठिकाणी बाजार समितीला लावलेला महापालिकेनं मालमत्ता कराबाबत सील, त्याबाबत या ठिकाणी आज आमच्या फुलंब्री मतदारसंघाच्या लोकप्रिय लोकप्रिय आमदार सरस्वती चव्हाणताई यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैठक झाली आणि बाजार समिती आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त बैठकीमध्ये जे जे विषय होते त्याचे प्रश्न बहुतेक निकाली निघाले. जो मालमत्ता कराचा विषय होता, आमचं म्हणणं होतं की याला रिअसेसमेंट करून लावावं, तोही विषय आयुक्त साहेबांनी मान्य केला. ज्या ज्या जागा तिथं मोकळ्या असतील त्याचं रिवाईज करून आणि त्यामध्ये काय शस्ती लावला असेल, दंड लावला असेल, तोही माफ करण्याचा निर्णय आयुक्त साहेबांनी घेतला. त्यानंतर दुसरा एक ते पाच जे सेल हॉल आहे याचाही टॅक्स कोर्टाच्या नियमाप्रमाणे तो शेत बाजार समितीवर न घेता शे- व्यापाऱ्याकडून तो वसूल करावा असा बाजार समितीचा निर्णय झाला आणि त्याची अंमलबजावणी करण्याचं या ठिकाणी आज ठरलंय की व्यापाऱ्याची यादी घेऊन तो व्यापाऱ्याकडून वसूल करण्याचं या ठिकाणी ठरलंय.
कुणाला पाठव?
आणि अशा वेगवेगळ्या बांधकाम असेल, वेगवेगळ्या परवानगी असतील, याच्यामध्ये आमच्या काही अधिकाऱ्याकडून त्याच्यामध्ये समन्वय चा अभाव झाल्याचं या ठिकाणी निदर्शनात आलं आणि दोन्ही बैठका संयुक्तिक लागल्यामुळं जे जे त्या ठिकाणचे पेंडिंग विषय होते ते पूर्णपणे सहकार्य करण्याचं आश्वासन या ठिकाणी आयुक्त साहेबांनी दिलं. त्याचं मी सगळ्यांचंच या ठिकाणी बाजार समितीच्या वतीनं त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.